जामखेड शहरात बेशुद्ध अवस्थेत असलेल्या एका बेवारस व्यक्तीस सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी आपल्या रुग्णवाहिकेतून त्वरित हॉस्पिटलला पोहोच करत पुन्हा एकदा आपल्या सामाजिक कार्याचं दातृत्व सिद्ध केलंय. जामखेड शहरातील पन्हाळकर हॉस्पिटलच्या बाजूस एक व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत पडला असल्याची माहिती राम ओमासे यांच्या माध्यमातून समजताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी त्वरित आपल्या रुग्णवाहिकेसह घटनास्थळी जाऊन त्या व्यक्तीस काही नागरिकांच्या मदतीनं जामखेड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करत पुन्हा एकदा आपल्या सामाजिक दातृत्वाची जाणीव करून दिली असल्यानं सर्व स्तरातून त्यांच्या या कार्याचं कौतुक होत आहे. या कामी विकीभाऊ गायकवाड, विशाल फिरोदिया, सनी सदाफुले, श्याम जाधव, कृष्णा वराडे यांनी त्यांना मोलाची मदत केली. तर या घटनेची माहिती जामखेड पोलिसांना दिली असून पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनातून हेड कॉन्स्टेबल सरोदे यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
संजय कोठारी, जामखेड. 2 दिवसापासून जामखेडला बेवारस डेड लोक, जखमी लोक, अवस्थेत लोक सापडत आहेत. परवा दिनांक 11 रोजी एक बेवारस माणूस ST स्टँडसमोर पडलेला होता, अशी माहिती मला सानप या व्यक्तीने दिली. मी स्वतः गेलो, त्याला आणून दवाखान्यात ॲडमिट केलं. त्याची परिस्थिती जास्त बिघडल्यामुळे त्याला Ahmednagar येथे पाठवण्यात आलेले आहे. तसेच मी काल दिनांक 12 रोजी जामखेड येथील पन्हाळकर हॉस्पिटलसमोर बाजूला एक व्यक्ती 2 दिवसापासून पडलेली आहे असा एक मला फोन आला. मी त्या व्यक्तीला घेऊन माझ्या गाडीमध्ये आणून त्याला सरकारी दवाखान्यामध्ये दाखल केले आहे. सदर माहिती महेश पाटील पोलीस निरीक्षक यांना दिली असून मी डॉक्टर खराडे यांना फोन केला असता त्याची तब्येत सुधारलेली आहे, त्याला सलाईन लावलेला आहे आणि दवाखान्यात तो ॲडमिट आहे. आता त्याची तब्येत बरी आहे. तरी लोकांनी लक्ष द्यावे. कुठेही एखादी व्यक्ती अशी पडलेली असेल मला कॉन्टॅक्ट करावा. माझा नंबर 9420800981 आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.